आदर्श कला व्यक्तिमत्वापर्यंत मान देणाऱ्या, आपल्या अभिनयामध्ये परकाव्या प्रवेश काय असतं हे आपल्या अभिनयातून सिद्ध करणाऱ्या, म्हणजे छोट्या बालचमूंसाठी सोनपरी ते सगळ्यांच्यासाठी आदर्श असणाऱ्या शिवबांना घडवणाऱ्या जिजाऊंची भूमिका साकारणाऱ्या माननीय mrinal dev kulkarni यांना यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार प्रदान करताना सरस्वती एज्युकेशन फाउंडेशनना अभिमान आणि आनंद वाटतोय. एकदा सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, उभं उभे राहून मानवंदना देऊयात.
आणि आपण सर्व आपल्या मुलांचं.
पहिलं पहिलं स्टेजवरचं पदार्पण पाहायला उत्सुक असलेले सर्व पालक, तुम्हा सगळ्यांना मी मनापासून नमस्कार करते आणि अ, सुरुवातीलाच अत्यंत कृतज्ञता व्यक्त करते की अ, या पहिल्या पहिल्या जीवन गौरव पुरस्कारासाठी माझी अ, निवड करण्यात आली. अ, जीवन गौरव पुरस्कार का दिला आहे असं मला थोडं धडधडलं, कारण कधी कधी असं वाटतं की जीवन गौरव दिला म्हणजे आता बास करा, पुढच्या पिढीचं चाललंय बरं, त्यांचं चालू द्या, आता तुम्ही जरा थोडं साईडला व्हा, असं सांगण्याचा तर प्रयत्न नाही ना, पण मला असं वाटतं की अजून देण्यासारखं पुष्कळ आहे आणि अ, ते देण्यासाठी एक पाठीवर शाबासकीची थाप असते. अ, पुरस्काराचं नाव काहीही असलं तरी आपण त्यातून प्रोत्साहन घ्यायचं असतं, आपण त्यातून पुढे जाण्यासाठीचं मार्गदर्शन घ्यायचं असतं आणि सगळ्यांचा प्रेम, आदर आपल्यासाठी आहे, कौतुक आहे, हे याची जाणीव फक्त म्हणजे पुरस्कार असतो. तर या पुरस्काराबद्दल खूप खूप मनापासून आभार. पिंगळे सर, आपण माझं नाव सुचवलं त्याबद्दल मनापासून आभार. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण, अ, कित्येक प्रेक्षक, अ, पालक आहेत, आताही अनेक पालक आहेत आपल्या मुलांना सांभाळण्यात मग्न आहेत आणि त्यांचे इतके सुंदर सुंदर परफॉर्मन्सेस, अ, बघायला आले आहेत आणि जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे. त्यामुळे दोन गोष्टी युक्तीच्या सांगेन म्हणते. अ, मी स्वतःही अर्थातच पालक आहे. माझा मुलगा विराजस कुलकर्णी तुम्हाला माहिती आहे, सून आली आहे आता शिवानी रांगोळे. आणि, अ, मुलांना वाढवताना आपण काय विचार करतो हे दोन, अ, गोष्टींमध्ये फक्त तुम्हाला सांगते आणि थांबते. अ, आपल्याला असं वाटतं की आपण उत्तम शाळेमध्ये मुलाला घातलं, जसं आज तुम्ही तुमची मुलं सरस्वती फाउंडेशनच्या शाळेमध्ये, अ, दाखल केलेली आहेत. तुम्ही बघताय हे सगळे शिक्षक, अ, त्यांच्यासाठी किती मनापासून काम करतायत, त्यांचं गॅदरिंगसाठी असेल किंवा शिक्षणासाठी असेल. देसले सरांचं मनापासून कौतुक की, अ, शिक्षणामध्ये त्यांना यावंसं वाटलं, यातच, अ, मला वाटतं, अ, त्यांचं खूप, अ, एक तर धैर्य आहे, एक वेगळा संकल्प आहे आणि पुढे काहीतरी समाजाला घडवण्याची इच्छा आहे. त्यामुळे अशा देसले सरांच्या शाळेमध्ये आपण मुलांना घातलं की झालं असं एक आपल्याला वाटत असतं. पण अगदी खरं सांगू, शाळेतले शिक्षक हे शाळेतलं मुलांची संपूर्ण जबाबदारी घेत असतात, त्यांना शिकवत असतात, त्यांना घडवण्याची जबाबदारी घेत असतात. पण शाळेत मुलं जास्तीत जास्त आठ तास असतात आणि दिवसाला असतात चोवीस तास. त्यामुळे उरलेला वेळ आपली मुलं ही आपल्याबरोबर असतात, हे पालकांनी कधीही विसरता कामा नये. शाळा शाळेचा वाटा उचलतच असते मुलांना घडवण्यात, पण म्हणजे आपलं काम संपलं असं नाही, तर आपलं काम तिथून पुढे सुरू होतं. शाळेंनी जे सांगितलंय ते तर महत्त्वाचं आहेच, जे शिकवते ते तर महत्त्वाचं आहेच, पण आपण आपल्या मुलांना कसं घडवतो हे मला वाटतं जास्ती महत्त्वाचं आहे. आणि आज तर मला इतका आनंद झाला आहे, तीन छोटे छोटे परफॉर्मन्सेस पाहिले, माझ्या लक्षात आलं की शिक्षकांनाही पालकांना काहीतरी सांगायचं आहे. शाळेमध्ये मुलं गेली की हुश्य करून टी व्ही बघायला मोकळं असं नाही आहे. मुलं शाळेतून घरी आल्यावर त्यांच्या हातात मोबाईल देऊन त्यांना खायला न लावता त्यांना आपण काय शिकवतो, त्यांना आपण काय वाचायला देतो, त्यांना आपण कोणत्या किल्ल्यावर घेऊन जातो हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण त्यांची खेळांची ओळख करून दिली पाहिजे. शाळेत होतं ते होतच आहे, पण आपला वाटा आपण उचलतो का नाही हा प्रश्न प्रत्येक पालकांनी मला वाटतं स्वतःला विचारला पाहिजे. मी हे खूप जागरूक पद्धतीने माझ्या मुलांच्या बाबतीत करते, केलं. माझ्या सगळ्या ओळखीच्या मुलांना, पालकांना मी हे नेहमी सांगते की पुस्तकं तुम्ही वाचाल तर मुलं वाचतील. मग तुम्ही म्हणता आमची मुलं वाचत नाहीत, कारण तुम्ही वाचत नाही. मुलं जे बघतात तसंच वागतात. त्यामुळे तुमच्याकडे बघत तुमची मुलं मोठी होणार आहेत हे लक्षात ठेवा. शाळा त्यांना उत्तम शिक्षण देईल, पण संस्कार द्यायचं काम हे निसंशय मात्यापित्यांचं आहे. त्यामुळे आपण सगळे आपली पुढची पिढी घडवण्यास कटिबद्ध आहोत. आपण त्यासाठी काम करतो, कष्ट करतो, पैसा मिळवतो, पण त्या नादामध्ये हे विसरून जातो की आपण मुलांना काय सांगितलं पाहिजे, काय शिकवलं पाहिजे, त्यांच्याशी काय बोललं पाहिजे, त्यांच्यासमोर कसं वागलं पाहिजे. मला चायनामधली एक गोष्ट नुकतीच माझ्या वाचनात आली की तिथले जे पालक आहेत ते मुलांना जेवायला कसं शिकवतात, तर जे मुलांनी खायला पाहिजे ते आधी पालक खातात आणि पालक सांगतात की हे खाल्लं ना की हे होतं, म्हणून आज आपण हे बनवलंय आणि आता आपण हे खाऊयात. नाही तर बऱ्याच घरांमध्ये मी सुद्धा अगदी बघते, माझ्या घरातही मला हा बदल करावा लागला की भाजी असली की तोंड मुरडलं जातं आणि मग आपण म्हणतो की मुलं सगळ्या भाज्या खात नाहीत, त्याला तेच लागतं, फास्ट फूडच लागतं. आपण बनवतो, आपण देतो म्हणून मुलं खातात. ती काही अजून एवढी आपल्याहून हुशार झाली नाहीत की ती बाहेर जाऊन आपलं आपलं खातील. त्यामुळे आपण मुलांना जे देणार तेच मुलं खाणार, आपण मुलांना जे शिकवणार तेच मुलं शिकणार. त्यामुळे मी पालकांना नम्र विनंती करते की मनोरंजन महत्त्वाचं आहे, पण ते किती काळ हे तुम्ही ठरवायला पाहिजे. घरात टी व्ही किती काळ चालू ठेवायचा आहे तुम्ही ठरवायला पाहिजे. आणि मुलांवर संस्कार करण्याचं अतिशय महत्त्वाचं काम हे तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही म्हणजे आपण सगळ्यांनी. त्यामुळे आज खरं लेक्चर ऐकायचा मूड नाही तुमचा, पण मला मिळाला आज जीवन गौरव, त्यामुळे मी तर लेक्चरच दिलं पाहिजे. तर आपण सगळे आपल्या मुलांची वाढ आनंदाने बघूयात, त्यांना घडवूयात आणि एक उत्तम नागरिक बनण्यासाठी त्यांना मदत करूयात. आज या कार्यक्रमात मला बोलवलं, मला पुरस्कार दिला, त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. मी मुंबईला शूट करते. आमचं शिवराय अष्टकचा इथे उल्लेख झाला. शिवाजी महाराज की जय फक्त मुलांना म्हणायला शिकवायचं नाही, तर त्यांना शिवाजी महाराज म्हणजे काय हे समजलं पाहिजे. यासाठी आम्ही शिवाजी महाराजांवर आठ चित्रपट बनवण्याचा संकल्प सोडला. त्यातले काही चित्रपट तुम्ही बघ बघितले असतील. फर्जंद, फतेह शिकस्त, शेर शिवराज, पावनखिंड असे पाच चित्रपट आत्तापर्यंत झाले आणि आता सहावा चित्रपट तीस तारखेला रिलीज होतोय, शिवराय आग्रा स्वारी, म्हणजे आग्र्याला काय काय घडलं आणि कशी सुटका झाली. तर मुलांना हा इतिहास कळला पाहिजे, म्हणून पालकांनी तो त्यांच्यापर्यंत पोचवला पाहिजे. चित्रपट आवडतात तर या चित्रपटांना घेऊन गेलं पाहिजे, असा आमचा कुठेतरी प्रयत्न आहे आणि त्यासाठी या चित्रपटांची निर्मिती आहे. तीस तारखेला रिलीज आहे, त्याच्यामुळे अत्यंत व्यस्त दिनक्रम आहे, कारण प्रमोशनसाठी आम्हाला खूप ठिकाणी महाराष्ट्रभर फिरावं लागतं. त्यामुळे मला तुमची रजा घ्यायला लागते, पण या सुंदर कार्यक्रमात मी तुमच्या समवेत काही क्षण घालवू शकले याचा मला खूप मनापासून आनंद होतो. संस्थेला, देसले सरांना आणि सर्व मान्यवरांना माझ्या शुभेच्छा. गरुड सरांचं भाषण माझं राही राहून जातं आहे, पण ते भाषण माझ्यापर्यंत पोचेल असं देसले सर व्यवस्था करतील अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. जय हिंद.